जय शिवराय शेळीपालक मित्रांनो, मी योगेश मनसुख आपल्या ऑर्गॅनिक शिवार या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, मी गेली सात वर्षे शेळीपालन व्यवसाय करतोय, परंतु आजचा विषयाचं टायटल किंवा थंबनेल आपण पाहिलं असेल तर ह्या विषयावर कधी व्हिडिओ करावा लागेल असं कधी मला या सात वर्षामध्ये वाटलं नव्हतं, पण आज ती वेळ आलेली आहे. मित्रांनो, बिबट्यांचा हल्ला हा जो विषय आहे हा महाराष्ट्रात किंवा सगळीकडेच खूप गंभीर होत चाललेला आहे. अनेक ठिकाणी आपण पाहत असतो की मेंढपाळांचा कळप असतो, त्यांच्या वाड्यावर हल्ला बिबट्यांचा होत असतो. रात्री अपरात्री टू व्हीलरवर फिरणाऱ्या लोकांवर पण बिबट्यांचा हल्ला होत असतो. तर ह्या घटना दिवसेंदिवस वाढत चाललेल्या आहेत. मित्रांनो, आपल्या शेळीपालन फार्मवर बिबट्याचा हल्ला झाला अशा पद्धतीची एक बातमी आणि एक व्हिडिओ जे सीसीटीव्हीचं फुटेज आहे हे अनेक ठिकाणी व्हायरल झालेले आहे. खूप लोकांपर्यंत ते पोहोचलं. अनेक लोकांनी मला ते व्हिडिओ पाठवून विचारलं की सर, तुमच्या फार्मवर हा हल्ला झाला का, कधी झाला वगैरे. अनेक लोकांनी फोन केलेले आहेत त्या संदर्भात विचारायला, मेसेजेस खूप येत आहेत. परंतु हा हल्ला खरोखरच आपल्या फार्मवर झाला की नाही झाला किंवा इतर कोणत्या ठिकाणी हा हल्ला झालेला आहे याबद्दलचं सविस्तर माहिती सर्व लोकांपर्यंत पोहोचावी याच्यासाठीचा आजचा व्हिडिओ आपण करतोय. या व्हिडिओमध्ये आपण ते सीसीटीव्ही फुटेज जे आहे बिबट्याने हल्ला केलेलं ते फुटेज पण आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवणार आहोत आणि त्या हल्ल्याबद्दलची सविस्तर माहिती मी आपल्याला देणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, गेल्या एक आठ दहा दिवसांपासून एक व्हिडिओ सोशल मीडियावर फिरत होता, सीसीटीव्हीचं फुटेज असलेला, की बिबट्या शेडमध्ये येतो आणि शेडमधून एका शेळीला घेऊन तो जातो. तर हे फुटेज अनेक ठिकाणी फिरत होतं. त्या फुटेजला खाली कॅप्शन दिलेलं होतं, टायटल टाकलेलं होतं की सावरगाव येथील शेळीपालन फार्मवर बिबट्याचा हल्ला. तर अशा पद्धतीचं ते टायटल टाकल्यामुळं तो व्हिडिओ फेसबुकवर किंवा व्हॉट्सअपवर खूप फिरला. अनेक लोकांनी, अनेक म्हणजे नगर, संगमनेर असेल किंवा पुणे जिल्ह्यातील इतर भागातून किंवा सातारा एक दोन ठिकाणावरनं मला फोन आले. कारण लोक कनेक्ट असतात फेसबुकच्या माध्यमातून किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून, ग्रुपच्या माध्यमातून लोक कनेक्ट असतात, त्यामुळे खूप लवकर व्हिडिओ व्हायरल होतो. परंतु ही घटना नेमकी काय आहे, नेमकी ही घटना कधी घडली आणि कशा पद्धतीने घडली हे मी तुम्हाला सांगतो. <clears throat> तर मित्रांनो, हा व्हिडिओ जो आपण पुढे आपल्या याच्यामध्ये ते फुटेज दाखवणार आहोत, तर आपल्या फार्मवर असा कोणताही हल्ला बिबट्याचा या आधीही झालेला नाहीये आणि आताही झालेला नाहीये आणि या पुढेही तो आपण होईल अशी वेळ आपण येऊ देणार नाहीये. कारण आपण सात वर्षामध्ये ज्या पद्धतीने शेळ्यांची करडांची आपण काळजी घेत असतो आणि आपण वीस शेळ्यांपासून सुरू केलेला प्रोजेक्ट शंभर प्लसवर आपण असाच नाही नेलेला. त्याच्यासाठी आपण खूप काळजी घेतो शेळ्यांची आणि करडांची. त्यांना सगळ्या गोष्टींपासून सुरक्षित ठेवणं <clears throat> हा आपला महत्त्वाचा उद्देश असतो, तीच आपली प्रायोरिटी असते. त्यामुळे बिबट्याचा हल्ला आपल्या फार्मवर होणं वगैरे ही गोष्ट शक्य नाहीये, परंतु हा हल्ला झालेला आहे. तर तो कुठे झालेला आहे, तर माझ्या माहितीप्रमाणे हा हल्ला संगमनेर मधल्या एका शेतकऱ्याच्या, ज्यांच्या घरी काही शेळ्या होत्या त्यांच्या घरी हा, त्यांच्या फार्मवर हा हल्ला झालेला आहे. तुम्हाला त्याबाबत जर फुटेज पाहिल्यानंतर काही अधिक माहिती मिळाली तर तुम्ही कमेंटद्वारे मला नक्की कळवा. हा जो हल्ला झाला याच्यामध्ये <clears throat> बिबट्या पूर्ण दहा ते बारा फूट हाईट क्रॉस करून बाहेरून आत आला. एक चार फुटाची भिंत होती तिथे, तीन चार फुटाची, त्याच्यावर सहा सात फुटाची जाळी आहे, फेन्सिंगची जाळी, आणि त्याच्यावरून बिबट्याने येऊन एक शेळी घेऊन पुन्हा तो बिबट्या बाहेर पडलेला आहे. त्यामुळे ह्या पद्धतीने तो बिबट्याने हल्ला केला होता. हा हल्ला संगमनेर भागातल्या एका फार्मवर झालेला आहे. हा हल्ला आपल्या फार्मवर कुठेही झालेला नाहीये. त्यामुळे जे लोक आपल्याला <clears throat> काळजीपोटी किंवा प्रेमापोटी फोन मेसेजेस करतायत तर त्यांना थोडंसं त्यांचं समाधान करण्यासाठी हा व्हिडिओ आपण बनवतोय की तुम्ही रिलॅक्स राहा. अशा कोणत्याही गोष्टीचा किंवा अशी कुठलीही दुर्घटना आपल्या फार्मवर घडलेली नाहीये आणि ती घडू नये याची पुरेपूर काळजी आपण घेत असतो. पण मित्रांनो, खरंच हा विषय खूप गंभीर आहे. शेळीपालन किंवा मेंढपाळ असतील किंवा शेतकरी बांधव जे रात्री अपरात्री शेतात पाणी भरतात, तर या अशा <clears throat> सर्वांनाच बिबट्यांपासूनचा धोका वाढलेला आहे. तर अशा पद्धतीने जर तुमच्या फार्मच्या आसपास जरी बिबटे येत असतील तर तुम्ही तेवढी काळजी घ्या. तुमचा फार्म, तुमचं शेड जे आहे जिथे तुमच्या शेळ्या रात्री असतात ते पूर्ण बंदिस्त करा. तिकडे बिबट्याला कुठून एंट्री मिळेल अशी जागा कुठेही ठेवू नका. तुमची सहा सात फुटाची जाळी असेल, त्याच्यावर पत्र्यामध्ये काही गॅप असेल तर तो गॅप कशाने तरी भरून काढा. तुम्ही तिकडे बांबू वगैरे बांधा किंवा काही करा, पण तिथे गॅप कुठे सोडू नका. आणि शेतकरी बांधव असाल तर रात्री अपरात्री तुम्ही शेतात जात असाल पाणी भरण्यासाठी वगैरे तर थोडी काळजी घ्या. बिबट्यांचे हल्ले वाढत आहेत सगळीकडे. आणि सर्वात महत्वाचं, ज्या शेळीपालकाच्या फार्मवर हा हल्ला झाला बिबट्याचा, हा हल्ला अतिशय दुर्दैवी म्हणावा लागेल. कारण प्रत्येक शेळीपालक एक दोन शेळ्यांपासून कशा पद्धतीने तो त्याच्या शेळ्यांची संख्या वाढवत असतो, शेळ्यांना जपत असतो, करडांना सांभाळत असतो, हे जो शेळीपालक आहे तोच समजू शकतो.
त्यामुळे त्यांना त्याचं दुःख नक्कीच झालेलं असणार आहे खूप. परंतु आता ह्या गोष्टी दुर्दैवी घटना असतात, त्या घडून जातात, पण यापुढे त्या घटना घडू नयेत म्हणून आपण सगळ्यांनीच काळजी घ्यावी, हा देखील एक उद्देश होता आजचा हा व्हिडिओ करण्यामागे. आणि महत्वाची गोष्ट ही आहे मित्रांनो की अशा आपल्या भागात कुठेही अशा घटना कुठल्याही शेळीपालकाच्या बाबतीत घडत असतील तर आपण एक शेळीपालक म्हणून त्यांना सहकार्य करणं गरजेचं आहे. सर्व शेळी जे आसपास तुमच्या शेळीपालक असतील तिथं अशी घटना घडत असेल तर आपण त्यांना ती माहिती द्या की तुम्ही वन विभागाकडून याची भरपाई तुम्हाला मिळू शकते, नुकसान भरपाई, आणि शक्य झाल्यास तुम्हाला वन विभागाला पाठपुरावा करण्यासाठी त्यांना मदत करा. हे एक कर्तव्य आपण शेळीपालक म्हणून करू शकतो. आणि त्यांचं जे दुःख आहे, ज्यांच्या फार्मवर हा हल्ला झालेला आहे ते आपण समजू शकतो, कारण आपण स्वतः एक शेळीपालक आहोत. पण त्यांनी आणि सगळ्यांनीच ही काळजी घेतली पाहिजे यापुढे की अशा पद्धतीने हल्ले होणार नाहीत शेळी बिबट्यांचे, याची काळजी आपण घेतली पाहिजे. आणि राहता राहिला विषय की आपल्या फार्मचं नाव घेऊन हा व्हिडिओ का चालवला गेला, तर मित्रांनो आपण ज्या काही गोष्टी शेळीपालन सात वर्ष व्यवस्थित <clears throat> शेळीपालनामध्ये सक्सेसफुली आपण केलेलं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याकडे शेळीपालन प्रशिक्षण आहे, आता आपण बिटलमध्ये काम करतो, तर या सगळ्या गोष्टी आपलं गांडूळ खत निर्मितीचं एक युनिट चांगल्या पद्धतीने रन होतंय. तर या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, काय असतं की आपण ज्या चांगल्या गोष्टी करत असतो तर त्या काही लोकांना बघवत नसतात. तर असे काही घटक असतात जे आसपास आमच्या गावाच्या आसपास म्हणा किंवा इकडे आस आहेत, तर हे अशा लोकांचं काम आहे की त्यांनी हा व्हिडिओ त्यांना मिळाला कुठला त्या फार्मचा आणि त्यांनी फक्त आपल्या फार्मचं, सावरगावच्या फार्मचं नाव टाकून हा व्हिडिओ व्हायरल केला. सावरगाव परिसरामध्ये आता आपला एकच फार्म आहे, आपल्या आधी जे फार्म चालू होते ते कधीच बंद झालेले आहेत, त्यामुळे आपलाच फार्म चालू असल्यामुळं प्रत्येक लोकांना वाटलं की हे आपल्या फार्मवर घडलंय की काय, तर असं काही नाहीये. आपला फार्म सेफ आहे, आपल्या शेळ्या पण सुरक्षित आहेत, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. तुम्ही देखील तुमच्या शेळ्यांची आणि करडांची व्यवस्थित काळजी घ्या. तर आता मी तुम्हाला मित्रांनो तो व्हिडिओ दाखवणार आहे, ज्या सीसीटीव्ही फुटेज आहे ते त्याच्यामध्ये आपल्याला कळेल का बिबट्याने कशा पद्धतीने हल्ला केलेला आहे. त्यामुळे ते फुटेज तुम्ही काळजीपूर्वक नीट बघा आणि त्याच्यामध्ये लक्ष देऊन बघा की एक तीन ते चार फुटाची बांधकाम केलेली भिंत आहे, त्याच्यावर जाळी आहे आणि त्या जाळीवरून बिबट्या आतमध्ये येतोय आणि बिबट्या आत आल्यानंतर शेळ्या प्रचंड घाबरलेल्या आहेत तिथे आणि त्यातून एका शेळीला तो उचलतो बिबट्या आणि पुन्हा ज्या मार्गाने तो आलेला आहे तो तिथून पुन्हा शेळीला उचलून तोंडामध्ये पकडून तो जाळीवर चढून पुन्हा बाहेर पडतोय.
तर बारा फुटावरनं सुद्धा बिबट्या आत येतोय, तर याची दखल आपण घेतली पाहिजे मित्रांनो. आणि काही लोक जे मला म्हणतात ना की तुमच्या फार्मवर झालंय का वगैरे येते, तर मी तुम्हाला एकच सांगतो की त्या फुटेजमध्ये जी भिंत दिसते तीन ते चार फुटाची बांधकाम केलेली भिंत आहे. अशी बांधकाम केलेली भिंत आपल्या फार्ममध्ये कुठेही नाहीये, त्यामुळे तो व्हिडिओ आपल्या फार्मचा नाहीये हे पुन्हा एकदा सांगतो. आणि अशा अफवांवर विश्वास कोणी ठेवू नका. आपल्या शेळ्यांवर हल्ला होणं वगैरे ही खूप लांबची गोष्ट आहे. आपण त्या गोष्टींची खूप काळजी घेत असतो. किंवा गेल्या सात वर्षामध्ये आपल्या शेळ्यांच्या म्हणजे शेळ्यांची जितकी काळजी घेता येईल त्यासाठी रात्री सुद्धा मी माझ्या फार्मवरच असतो. मी फक्त आजारी असेल तरच मी घरी झोपतो, अदरवाईज मी माझ्या फार्मवरच झोपतो. इतकी काळजी आपण शेळ्यांची घेत असतो. त्यामुळे बिबट्या वगैरे हे असले गोष्टी आपल्या फार्मवर होऊ शकत नाहीत, त्याची काळजी आपण तेवढी घेत असतो. तर आपण पुन्हा एकदा मी सांगतो की ह्या गोष्टींची काळजी घेताना आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून आपले जे लोक आहेत, शेळीपालक आहेत, ते शेळीपालक आपल्या शेळ्यांची करडांची व्यवस्थित काळजी घेतील आणि त्यांच्याकडे जर भविष्यात ह्या दुर्घटना त्यांना टाळता येतील. शेळीपालकांच्या काळजीपोटी आणि त्यांनी त्यांच्या फार्मवर त्यांनी या सगळ्या गोष्टींची दक्षता घ्यावी म्हणून हा आजचा व्हिडिओ आपण केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.